हरियाणातील रेवाडी येथे रात्री उशिरा भीषण रस्ता अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला तर 6 जण जखमी झाले आहेत. सर्व मृत उत्तर प्रदेशातील गाझियाबाद येथील दिल्ली सीमेजवळील एका सोसायटीतील रहिवासी होते. मिळालेल्या माहितीनुसार गाझियाबादच्या अजनारा ग्रीन सोसायटीत राहणारे काही लोक श्री खाटूधामला गेले होते. सर्व लोक एकमेकांच्या शेजारी राहतात आणि इनोव्हा कार बुक करून दिल्लीहून निघाले होते. श्री खाटू श्यामचे दर्शन घेतल्यानंतर सर्वजण गाझियाबादला परतत होते. त्यावेळी रेवाडीहून धरुहेरा रस्त्याने जात असताना मसाणी गावाजवळ त्यांच्या कारचे टायर पंक्चर झाले. ड्रायव्हर आणि इतर पंक्चर झालेल्या स्टेपनीला बदलण्याचा प्रयत्न करत होते. काही लोक रस्त्याच्या कडेला गाडीजवळ बसले होते तर काही लोक गाडीच्या आत बसले होते. एसयूव्हीच्या चालकाला पंक्चर झालेली गाडी दिसली नाही आणि त्यामुळे भीषण अपघात झाला. दुसरीकडे एसयूव्हीमध्ये प्रवास करणारे लोक रेवाडी शहरातील रेल्वे कॉलनीत एक कौटुंबिक विवाह समारंभात सहभागी होण्यासाठी गेले होते. हे कुटुंब तांदूळ भरून परतत होते. मसाणी गावाजवळ अंधारामुळे चालकाला पार्क केलेले वाहन दिसले नाही, त्यामुळे त्याची थेट धडक झाली. वाहनात प्रवास करणारे 5 जण जखमी झाले आहेत. माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन जखमींना रुग्णालयात दाखल केले. मृतांमध्ये 4 महिला, 2 पुरुषांचा समावेश आहे. अपघातातील जखमी खाटूश्यामला भेट देऊन परतत होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.